चला मी चालली आहे, अहो नाही जाणार आहे, तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली मी. म्हणजे की ज्या महिला खेडेगावात बिझनेस करण्याची इच्छा बाळगतायत ना त्यांच्यासाठी खूपच सुंदर कलेक्शन म्हणजे की अनस्टिच मध्ये या ठिकाणी तुम्हाला जे पीसेस मिळतात म्हणजे की ब्लाउज पीस मिळणार आहे स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. आणि त्याच्यात तुम्ही व्हरायटीज बघणार ना मंडळी, तुम्हाला एकदम असं वाटणार आहे की काय व्हरायटीज दाखवते मॅडम, एकदम सुंदर आणि छान. म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. चला मग बघूया की या बॅग मध्ये नेमकं कुठलं कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे खूपच सुंदर वेल्वेट मध्ये ब्लाउज पीस जे तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण सिक्वेन्स आणि कलर पण किती सुंदर आहे तो, म्हणजे की 2 ते 3 दिवसात लगेच सेल आउट होणार आहे. जर तुम्ही शिलाईचं काम करत असाल, म्हणजे बऱ्याच खेडेगावात काय असतं ना, महिला ब्लाऊज शिवत असतात, तर तुम्ही थोडेफार हे पण सॅम्पल्स ठेवा. म्हणजे की काही कुठली पण महिला आली, नुसतं ब्लाऊज शिवण्यापेक्षा तुम्ही असे पीसेस ठेवले तर ऍटलीस्ट ती तुमच्याकडे आल्यानंतर हे सुद्धा व्हरायटीज बघेल आणि सांगेल, आणि तिच्या सोबत सोबत अजून ती 4 मैत्रिणींना पण सांगेल की अरे त्या मॅडमांनी, म्हणजे त्या मॅडमांकडे किंवा त्या ताईकडे इतके सुंदर कलेक्शन होते ब्लाऊज पीसेसचे, त्या ब्लाऊज शिवता शिवता असे सुद्धा कलेक्शन ठेवतात. म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी असे प्लेन पण जे पीसेस आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बॉर्डर येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असे 10-12 पीसेसचं काहीतरी कलेक्शन असतं ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून तुम्हाला बल्क वाईज घेतल्यानंतर हाच तुमचा फायदा असतो की कस्टमराने जर लाल कलर मागितला किंवा पिवळा कलर किंवा काळा कलर, जो पण कलर मागणार आहे तुम्ही लगेच कस्टमराला देऊ शकता. म्हणून तुमच्याकडे खूप चांगली सुवर्ण संधी आहे, असं बल्क वाईज इथून घेऊन जा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. या ठिकाणी अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, तो ब्लॅक कलर आहे. हे बघा प्रॉपर पूर्ण बंच मध्येच ब्लॅक कलर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून एक डिझाईन दाखवते. या पद्धतीने तुम्हाला ब्लॅक कलर मध्ये पण डिझाईन्स बघायला मिळतात. जर तुम्हाला ह्या दोघं डिझाईन्स नाही आवडल्या तर अजून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला म्हणजे की भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आणि स्पेसिफिक म्हणजे की जर तुम्हाला स्पेसिफिक ब्लाउज पीसची जर व्हरायटीज हवी असेल, हे 2-4 काहीतरी मी आज व्हिडिओमध्ये सॅम्पल्स आणले की तुमच्या लक्षात यावं की ब्लाउज पीसची सुद्धा व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी लो पासून हाय प्राइस पर्यंत इथे कलेक्शन मिळत असतात. फक्त अट एवढी आहे की आपल्याला या ठिकाणी बल्क वाईज घ्यायचे. बघा आता याच्यात कसं आहे, याच्यामध्ये डिझाईन सगळ्या वेगळ्या आहेत, बघू शकता अगदी छान आणि सुंदर आहे. बघा कुठल्याही महिलेला कुठलंही कलेक्शन आवडू शकतो, कारण की ब्लॅक कलर असा आहे की कुठल्याही साडीवर मॅच होतो. सो म्हणून महिला जास्त ब्लॅक कलरची जास्त डिमांड करत असतात. आणि दुसरं म्हणजे की जसं गोल्डन असेल, गोल्डन मध्ये पण तुम्ही बघा याच्यामध्ये 3 कलर आहेत. हे तिघ कलर आपण म्हणू शकतो की एकदम कॉमन आहे, म्हणजे की ब्लॅक कलर पण रेग्युलर महिला यूज करत असतात, गोल्डन आणि रेड पण, म्हणजे मॅचिंग साठी हवं असेल तर हे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. आता काय असतं ना, महिला येतात आणि महिला खूप आपल्याकडे डिस्कस करत असतात, मग काय त्यांना बोलण्याचा बिलकुल चान्स नका देऊ. तुम्ही असे कलेक्शन ठेवा की लगेच 2 कलेक्शन बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे की अरे ताई खूप छान कलेक्शन आहे, पॅक करून द्या ना. असे सुंदर कलेक्शन घेण्यासाठी तुम्हाला यायचंय अजमेरा फॅशनला. या ठिकाणी अजून आपण कलेक्शन बघूया, कॉटन मध्ये आहे, पूर्ण पॅकेजिंग पण बघा किती सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप खूप सुंदर आहे. हे सगळे कलर रेग्युलर आहेत, लाल, पिवळे, हिरवे. आता नॉर्मल सर्वांना म्हणजे माहिती आहे, हे सर्व कलर लागत असतात. तर कोणाकडे लाल साडी असेल, कोणाकडे पिवळी साडी असेल किंवा बऱ्याच महिला कॉन्ट्रास्ट म्हणून पण पीसेस घेत असतात. आणि बाकी महिलांचं कसं असतं की साडीमध्ये ब्लाऊज असल्यावर पण त्या ब्लाऊज पीस घ्यायला जात असतात. जसं तुम्ही हे बघा किती छान आहे, याच्यात जे आहे ना विविंगचं खूप सुंदर काम केलेलं आहे. या ठिकाणी बघा प्रॉपर, म्हणजे की तुम्हाला जर 1 मीटरचं ब्लाऊज पीस हवं असेल ना तरी 1 मीटरचं सुद्धा ब्लाऊज पीस या ठिकाणी मिळणार आहे. असंच तुम्हाला सर्व कलेक्शन आपल्या दुकानात किंवा आपल्या घरात सगळ्या गोष्टी मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. प्रॉपर लेंथ आहे बघा, म्हणजे की जसं डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल साईजच्या ज्या महिला असतात ना त्यांना खूप इश्यू येतो असतो, कसं की 80 सेंटीमीटर मध्ये त्यांना ब्लाऊज नाही बनत, मग त्या काय करतात 1 मीटरचा ब्लाऊज पीस शोधत असतात. मग असं तुम्ही 1 मीटरचा पण ब्लाऊज पीस ठेवा, जेणेकरून कुठलीही महिला ट्रिपल एक्सेल असो, 4XL असो, कुठल्याही साईजची महिला आली तर तुम्ही लगेच त्यांना 1 मीटरचा ब्लाऊज पीस दाखवू शकता आणि प्रॉपर लेंथ पण असणार आहे. आता बघा हे किती सुंदर आहे, म्हणजे की कलर्स मध्ये पण काही आपल्याला कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही, डिझाईन्स मध्ये सुद्धा नाही. आणि मेन तर म्हणजे की वेल्वेटचा आहे हो. वेल्वेट म्हटलं की बऱ्याच महिला म्हणजे की 99% महिलांनी वेल्वेटचं ब्लाऊज पीस शोधलं नसेल, पण नक्कीच तुम्ही शोधा. या ठिकाणी असे सुंदर आणि छान कलेक्शन अजमेरा फॅशन देणार आहे. अजिबात वेळ नका वाया घालू, एकदा विजिट करा. मी ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशनला जर तुम्ही आले ना तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्टली यायचं असेल तर स्टेशन पासून 1 किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला यायचं Surana 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. व्हिडिओ कॉलची सुविधा आहे, घरी बसल्या सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागू शकता. होलसेल प्राइस मध्ये सर्व कलेक्शन मिळत असेल तर मग गर्दी तर झालीच पाहिजे ना. तर मंडळी नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला.